आता संध्याकाळचे 6 वाजलेत, आपण आलेलो आहोत झेंडूच्या बागेमध्ये. तर मित्रांनो हे पहा झेंडूच्या फुलाची काय क्वालिटी आहे, कशी आहे, एकच नाही तर आणखी पण बघू शकता, अख्खा बाग तुम्ही बघू शकता. या बागेचे दोन दोन तोडणे झालेले आहेत, तरी पण या फुलाची क्वालिटी बघा कशी आहे. तर नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकता किती उन्हाळा पडला आहे, इतका कडक उन्हाळा पडला आहे की आज दुष्काळाची परिस्थिती, बरोबर की नाही. तर मित्रांनो या शेतकऱ्याने पाठीमागे शेततळ आहे त्याचं, या शेतकऱ्याने त्या शेततळ्याच्या जीवावरती अर्धा एकर झेंडू आणि अर्धा एकर टोमॅटो आणि मला वाटतं काहीतरी 1-2 गुंठेच्या आसपास चवळीचे हे पण पीक घेतलेले आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता की एवढा उन्हाळा पडला आहे, एवढा कडक उन्हाळा आहे, त्या उन्हाळ्यामध्ये त्याने शेततळ्याच्या जीवावरती छोटे छोटे पिकं घेऊन तो त्याचा उदरनिर्वाह करतोय. या ठिकाणी जी झेंडू लागवड केलेली आहे ती 4 बाय 1.25 या अंतरावर केलेली आहे आणि यामध्ये 16 mmचा ड्रिपर वापरलं आहे. आणि मित्रांनो ह्या झेंडूच्या पाण्याचं व्यवस्थापन जे आहे ना ते याला 16 mmचं ड्रिपर वापरून केलेलं आहे आणि जे सगळं पाणी आहे ते सर्व या शेततळ्यामधून येतं आहे. याला कुठली म्हणजे असं विहिरीचं पाणी नाही किंवा बोरचं पाणी नाही, हे फक्त शेततळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये जे शेततळ्यात साठवण करून ठेवलेली पाण्याची त्या पाण्याच्या जीवावरती सध्या हे झेंडू आणि टोमॅटो चालू आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हा झेंडू, या झेंडूच्या आत्तापर्यंत 2 तोडण्या झालेल्या आहेत आणि या झेंडूला आत्तापर्यंत जागेवरती म्हणजे जे व्यापारी आहेत ते जागेवरती येऊन तोडून घेऊन जाणार अशा प्रकारे याला 40 रुपये भाव 2 तोडण्याला भेटलेला आहे. आणि आता याची तिसरी तोडणी एक थोड्या दिवसात होईल. साधारणतः या झेंडू या पिकाला कमीत कमी 20 ते 25 हजार रुपये खर्च झालेला आहे आतापर्यंत आणि त्यामधून या शेतकऱ्याला खूप फायदा झालेला आहे. या एवढ्या उन्हाळ्यामध्ये सुद्धा त्या शेतकऱ्याला खूप फायदा झालेला आहे या झेंडू बागेचा. आणखी या झेंडू बागेच्या 2 ते 3 तोडण्या होऊ शकतात, म्हणजे सरासरी आपल्याला सगळ्या तोडण्या जर धरल्या तर एक 60 ते 70 हजार रुपये आपल्याला यामधून एक 3 महिन्यामध्ये उत्पन्न भेटू शकतं. आता आपण पाहिलेला झेंडू, आता आपण जाणार आहोत टोमॅटोच्या बागेकडे. तर चला मित्रांनो तुम्हाला टोमॅटोची बाग दाखवतो. तर मित्रांनो ही पहा, ही टोमॅटोची बाग आहे आणि तुम्ही पाहू शकता याला टोमॅटो पण लागलेले आहेत नाही का, या झाडाला फळ पण लागलेलं आहे. आता पाहू शकता ही टोमॅटोची बाग, ह्या टोमॅटोचे आता हे बघा एक 2 ते 2.25 महिन्याचं हे झाड आहे, त्या झाडाला तुम्ही पाहू शकता किती फळ लागलंय. आणि फक्त थोडं पाण्याचं शॉर्टेज असल्यामुळे थोडं ही बाग आणखी थोडी पाणी जर असतं तर आणखी थोडी फुलवून दिसली असती तुम्हाला, पण या पाण्याच्या शॉर्टेजमुळे थोडं कमी दिसतंय तुम्हाला, जे फळ लागलेलं आहे ते थोडं कमी आहे. आपल्या टोमॅटोच्या बागाला कमीत कमी एक 5 ते 7 हजार रुपये खर्च झालेला आतापर्यंत. कारण की पहिले तार असेल किंवा हे लाकडं असतील ते तार लावायला नाही का, तर ते मटेरियल सगळं आपल्याकडे पहिलेच होतं. आपल्याकडे फक्त काय आपण काय केलं, ड्रिपर पण आपल्याकडे पहिलेच होतं. आपण फक्त रोप आणलं, त्याची चांगली मशागत केली शेतीची आणि तिचं केलं. आणि याला फवारणी वगैरे थोडंफार चालू होता. आणि मित्रांनो तुम्ही पाहू शकता या झाडाला कसं बांधणी याची कशी करण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता या झाडाला एक झाडे याला 3 ते 4 ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. म्हणजे ह्याची बांधणी पण एकदम व्यवस्थित आहे नाही का. म्हणजे हे कुठल्याही प्रकारे खाली पडू शकत नाही बाबा हे झाड, किती वारं वादळ आलं तरी हे पडू शकत नाही, नाही का. याला सुतळीने बांधलेलं आहे, एका झाडाला 2-3 जाग्यावर 4 जाग्यावर बांधलेलं आहे. आणि हे पहा ही तार आहे, हे एकदम म्हणजे असे नाही का मजबूत तार आहे, वाकत पण नाही आहे, काही नाही आहे. तर मित्रांनो ही जी तार आहे, ही जी तार आहे ना, ही तार बघा इथं बघा तुम्ही, इथे गज लावून एकदम एकदम पॅक केलेली आहे. म्हणजे नाही का ह्याचा लोड पडला तर ती निघू नये किंवा सुटू नये म्हणून नाही का एकदम गजाला ती पॅक करून लावलेली आहे. आणि हे बघा तुम्ही ह्या काठ्या पण अशा वापरलेल्या आहेत, अशा याची बांधणी केलेली आहे एकदम सगळ्या बागामध्ये. आता खूप उशीर झालेला आहे, अंधारच झालेला आहे, त्यामुळे आपण शॉर्टकट माहिती घेतलेली आहे. जर तुम्हाला पूर्ण या टोमॅटो बागेची किंवा झेंडू बागेची तुम्हाला पूर्ण माहिती पाहिजे असेल तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला कळवू. कमेंटमध्ये आम्हाला सांगा, तो कमेंट करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.